नमस्कार, आपण आलोय राजाच्या दावणीला आणि राजाच्या दावणीला आलोय मित्रांनो. डायरेक्ट राजापाशी जातो. जे राजा म्हणजे कोणाला जवळ येऊन देत नाही, पण म्हणजे एक प्रेम आहे राजाचं माझं मित्रांनो, एक प्रकारे राजाचं आपल्यावर प्रेम आहे. आणि बघा, फॉर्च्युनरचं मैदान आणि आटी तटीचं मैदान, अनेक लोकांना वाटत होतं की म्हणजे रेसचा एक 10 टॉप 10 मध्ये राजाचं नाव असते कंटिन्यू आणि राजा कधी कमी पण होऊन देत नाही टॉप 10 मधलं नाव. परंतु काय असतं, काय अडचण आली नक्की, म्हणजे राजा का राजानं काम गटालाच मार खाल्ला अनेक लोकांना, म्हणजे राजानं गटाला मार खाल्ला, परंतु का खाल्ला मित्रांनो, काय झालं नक्की किंवा काय नियोजन कुठं चुकलं? आणि चंद्रा दादा ज्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळेस नाव घेत होते त्यावेळेस चंद्रहार दादाने आवर्जून सांगितलं घरणिकेचा राजा, घरणिकेचा हिंदकेसरी राजा, घरणिकेचा राजा, म्हणजे एका मुख्यमंत्र्यांनी राजाचं नाव घेतलं म्हणजे राजा त्या लेवलचा आहे म्हणूनच घेतलं मित्रांनो. परंतु काय होतं, अडचण दादा कुठं आली नक्की?
अडचण कसं झालं, ड्रायव्हरच्या अडचणीमुळं, कारण नवीन पोरग कुठनं तरी येऊन बसलं, कोणच नाही ते ड्रायव्हर. आता गट सुटायला लागल्यावर काय करायचं, बांधून तरी पुन्हा चिठ्ठी नाही आपल्याला.
बर, चिठ्ठी 11,000 रुपये चिठ्ठी.
आपण नव्हतीच ना पुढं, मग कुठं मिळेल ना मिळेल म्हणून आम्ही एक पोरगा असंच आपलं गटाच्या गाड्या म्हणजे ह्याच्या हाणत होतं रेसलच्या हे. ते पोरग बसवलं पुन्हा, मग काय करायचं पुन्हा, त्या पोराचं बी हातपाय कापत होतं छकड्यात बसल्यावर ना. मग आता काय करायचं, नवीन पोरग, मग आता त्याला काय समजणार आहे, आणि एवढ्या मोठ्या फाडात अजून एकदम.
दादा, एवढं मोठं नियोजन करताय तुम्ही, म्हणजे तुमचा टॉप 10 मधला बैल आहे एक राजा बकासूर, म्हणजे 10 मध्ये नाव घेतलं जातं. आज मुख्यमंत्र्यांनी तुमच्या बैलांना नाव घेतलं, परंतु तुम्ही नियोजन कुठं, तुमचे तुम्ही ड्रायव्हर घेऊन गेलं पाहिजे, सुट्टी मेकर व्यवस्थित घेऊन गेला पाहिजे, चुकतंय कुठे तुमचं नक्की?
नाही, कसं होतं, ड्रायव्हर आता पैरकारानं सांगितलेला होता, त्यामुळे आम्ही काय कुठल्या ड्रायव्हरला विचारलं नव्हतं, नाही तर ड्रायव्हर होते मोकळे, आपलं सनीम होता, पुन्हा अमरतात्या होता, भया होता.
मग त्यावेळी तिथं फोन लागला काय?
नाही, ते लागतच नव्हतं.
कोणाला फोन लागत नव्हतं?
कुणालाच लागत नव्हतं फोन. मग त्यामुळे समधीच अडचण आली आणि गाड्या तरी वळल्या, मग आता पुन्हा काय करायचं? मग त्यांनी कोणता ड्रायव्हर सांगितलं होता सुनील मोरेने, ते काय आम्हाला माहिती नाही. मग ते काय आला नाही ड्रायव्हर म्हणल्यावर पोरग बसवलं आपलं. असं झालं ना.
मग पुढं ज्या जिथं राजाला हे करायचं, राजा म्हणजे वाटत होतं नाही, गाडी लागली वाटत होतं सगळ्याला.
हो, लागली वाटत होतं की, कारण काय विश्वास होता ना, गाडी राहणार तर आपले, असं होतं ना.
आता काय हो सिच्युएशन, लोक म्हणजे पब्लिक किती होतं काय माग बैलाच्या?
देखभर पब्लिक होतं, ते पब्लिक वरडत होतं. पुन्हा मला वाटतंय जरी गाडी पडली तरी मला वाटतं 100-200 पब्लिक त्या बैलाच्या मागे येऊन बैलापाशी उभा राहिलं होतं. काय नाही, त्याचं त्यानं मस्त कमिवलेला आहे, त्यामुळं आम्ही काय एवढं मग त्या माणसांच्या मुळे आम्ही बी नाराज लय झालो नाही, कारण वाटलं थोडं पुन्हा माणसं गेल्यावर वाईट वाटलं. हा, येताना लय वाईट वाटलं, जायला आपण आपल्या भागात असून आपली गाडी मार खात्या.
म्हणजे एक प्रकारे राजान कधी नाही खाली मान घालून दिली इतके.
नाही नाही, खाली नाही मान घालून दिली.
दादा, तुम्ही सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे त्या किंवा त्याची काय चुकी मला सांगा, राजाला दोष देऊ शकत नाही तुम्ही.
राजाचा नाही दोष, दोष आपलाच. दोष आपला झाला तर. राजाचा नाही दोष, त्याचं ते काम करणार ते करतोयच.
दादा.
मग आता त्याचे दोष म्हणता येणार नाही आपल्याला ना.
बर, असं म्हणजे दादा, मला वाटते 2ला तुम्ही खाली गेला की 1.5ला गेला खाली?
1.5ला खाली गेलो.
1.5ला खाली गेला, माघारी गट तुमचं थांबलं गेलं म्हणजे मुख्यमंत्री आल्यानंतर.
होय.
तरी पण राजा म्हणजे तोपर्यंत असं काय त्याची काय अडचण नाही ना आली?
नाही नाही, काय नाही त्याची काय नाही.
म्हणजे एवढा उशीर त्याचा पायाचा आता म्हणजे प्रॉब्लेम आहे म्हणजे एक प्रकारचा काय.
नाही होत, माणसं भरपूर भोवतणी उभाच होती त्याच्या, त्यामुळे त्याला काय हलता येत नव्हतं, गप्प उभा राहिला होता. पोरं धरून उभा राहिली होती, माणसं भरपूर भोवतणी होती त्याच्या. ज्या आलेली बाहेरची माणसं होती ती समधी होती खाली.
बर, मग आता वर आल्यानंतर गाडी लागली नाही, मग त्यावेळेस अनेक लोक भेटायला असतील, काय काय म्हणत होते लोक?
होय. काय नाही, माणसं म्हणले जरा व्यवस्थित येत जावा मोठ्या मैदानाला, असं म्हणजे कमकुवतपणाने येत जाऊ नका, तुमचं काय नाही पण राजाची आबरू जात्या, अशी माणसं म्हणले पुन्हा येऊन आम्हाला.
बर, म्हणजे आता मग येताना राजा भरपूर म्हणजे अनेक लोक येते ती जाते दादा, म्हणजे सल्ला देऊन जाते ती. मग आता काय पान पलटी धडा दुसरा असं कसं करायला लागतं माहिती आहे का? हार जीत असते दादा, हारलं म्हणून खचून जात नाही तुम्ही पहिल्यापासून, परंतु ह्या हारनं काय शिकवलं तुम्हाला?
हारनं शिकवलं की आपलं आपलं व्यवस्थित करूनच जावावं, नाहीतर मग फडावती न गेलेलं बरं.
बर,
समजा ड्रायव्हर आपण समजा व्यवस्थित करावं आणि मगच जावावं, नाहीतर समजा सगळे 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 सगळं ते मॅनेजमेंट व्यवस्थित असलं तरच जावावं, नाहीतर ते आपलं गप बसलेलं बरं घरी.
ड्रायव्हर व्यवस्थित पाहिजे, चकडा धरणार व्यवस्थित पाहिजे, सगळ्या गोष्टी. बर, एवढं मोठं मैदान दादा, काय तुम्हाला फॉर्च्युनरची आशा होती
नाही नाही, आम्हाला गुलाल फक्त, गुलालाची आशा आम्हाला नाही.
पहिल्यापासून? गुलालची आशा. बर.
फॉर्च्युनर आणि हे काय नसतंय आपल्याला, मानाचा गुलाल फक्त. पाच बोट मिळाली संपला विषय. काय करायचंय आपल्याला फॉर्च्युनर असे आपण किती बी घेऊ शकतो, पण फक्त गुलाल घेऊन आपण टाकू शकत नाही बैलावर, एवढं ध्यानात ठेवायचं.
म्हणजे गुलाल आपण
फॉर्च्युनर काय उद्या गेलं तरी फॉर्च्युनर येते, पण गुलाल आपल्याला टाकता येतो का बैलावर? नाही ना, नाही टाकू शकत.
नाही, अंदाज डायरेक्ट नाही टाकू शकत आपण गुलाल. दादा, पायाचा काय प्रॉब्लेम वाटतोय तुम्हाला बैलाच्या आता?
आता काय नाही तसं वाटत, हाय ती पहिली त्याच हाय तीच हाय त्याच,
म्हणजे पुसेगावला पण ह्याच पायावर एक नंबर केला त्यांनी.
एक ह्याच पायावर एक नंबर केला.
बर, आता पुसेगावचं कसं नियोजन असणार आहे दादा?
पुसेगावला करू की आता ते ओपन आहे, त्या अंधार गुचका आदत दुशाला जरा अंधार गुचका राहते, आता काय कळत नाही, काहीच कळत नाही, त्यामुळे राहतंय तसं थोडंफार पुढं माग होत आदत दोषाला.
बर. बर, कळत नाही काय कुठं काय.
आता करू पायरा आपण पुसेगावला जाऊ व्यवस्थित पायरा करून, समजा तयारी करून आपलं ड्रायव्हर सकट पहिलीच.
बर. दादा, मैदान एवढं चंद्रदादाबद्दल काय सांगताल?
नाही, त्याने व्यवस्थित केलं. त्याने मैदान मस्त घेतलं. कुठं आता जगात कुठं मैदान असं झालं ना, असं त्यांनी केलंय मैदान.
आपलंच कुठेतरी चुकलं म्हणायचं.
आपलं चुकलं. आपण मान्य करतो ते चुक्या.
बरं, आता अनेक राजाचे फॅन नाराज झाले, त्यांना काय सांगताल तुम्ही?
काय नाही, ते सुद्धा लय फॅन नाराज होत नाही. ते म्हणते ते आज राजा हरला तरी उद्या जिंकू शकतो. हा, ते मला ते बी नाही, ते तेवढ्या पुरतच पारबळ असते, नाही तर कोण नाही, ते फॅन सुद्धा नाराज होत नाही. दिले ते म्हणते ते लगेच उद्या राजा दुसऱ्या फडावर एक नंबर करतो.
जवा जवा राजाचा फॅन नाराज होते त्यानंतर पुढच्या अड्ड्याला ती 100%.
100% तो गोलाला तर असतोच.
बर, किती लोकांचा दादा फोन आलता पायऱ्यासाठी वगैरे काय?
लय जणांचं आलं होतं पायऱ्यासाठी.
पायऱ्यासाठी. आता दुसऱ्याचं मैदान पायरा करायला म्हणजे दादा एक प्रकारे एक रिस्कच आहे. किती पळते ते?
रिस्क नव्हते, कसरत आहे तारावरची, ह्यात काहीच कळत नाही.
कुठलं करावं.
कुठलं करावं. त्यामुळे लय
पायरा व्यवस्थित झाला तर परत मग बाकीच्या पण गोष्टी गणित
अहो, ते समज जुळून यायला लागते. डायव्हर, पैरकरी, पायरा समज व्यवस्थित तिन्हीची सांगड असली, पुन्हा त्या देवाचा आशीर्वाद, फॅन्स लोकांचा आशीर्वाद, ही समज जुळावी लागते. तेव्हा ती मेळ खाते गाडी.
बर. दादा, पब्लिकला कधी कधी नमत नाही राजा असं, म्हणजे पब्लिक मध्ये असं एखादी बुसत हे करतं, म्हणजे शांत उभं राहणार.
नाही नाही नाही, ताट उभा राहतो इथे पब्लिकला. हे आता एवढी माणसं होती, जाताना येताना गर्दी होती, पण काय नाही, निवांत होता.
तर मित्रांनो, राजा आणि दादा घरी आल्यानंतर काय म्हणजे घरी आल्यानंतर काकीच काय म्हणणं?
काय नाही, कोण काय बोललं नाही, कोणाला काय बोललं नाही. ते आपली पोरं आली, चहा पिलो आणि आपले हातरून केले आणि झोपले.
जेवला नाही?
कोणच नाही जेवलं. आता कसं जेवायचं तरी? सकाळपासून कोण जेवलं नव्हतं त्या दिवशी अक्षरशः. ते एक जणानं कोणीतरी आमचे पाहुणच आहे, तर त्यांनी एक मला वाटतं ते हे भरून दिलं होतं, तो पेरू. तेवढं पोराने पेरू खाल्लं होतं बघा, नाहीतर हाय अशा भाकरी बांधलेल्या कोणी सोडल्या सुद्धा नव्हत्या.
सगळ्यात दुःख आहे दादा ते, म्हणजे ज्यावेळेस हारतो त्यावेळेस ते क्षणभराचं दुःख आहे. म्हणजे एक जास्त वेळ सुख पण टिकू शकत नाही, जास्त वेळ दुःख पण टिकू शकत नाही. म्हणजे दुःख आपल्याला विकता येत नाही आणि सुख आपल्याला विकत घेता येत नाही.
हो, बरोबर आहे.
ही गोष्ट आहे. आणि कसं होतं, जरी राजानं दुःख आपल्याला दिलं, म्हणजे हे म्हणजे राजामुळं, तरी पण तो सुख लवकरच त्या तयारच असतो एक प्रकारे.
हा, सुख लवकरच मिळतं आपल्याला. काय नसतंय आपल्याला, काय ना गुलाल झाला का आम्ही पहिल्यापासूनच म्हणत होतो या फॉर्च्युनरला सुद्धा, आम्ही आपले सेमी पास झालं का एखाद्या वेळी गुलाल टाकून येऊ घरी, आमची गाडी पळू नाही तर ना पळू. फायनल नाही, नसती हा, नसती पळवली आम्ही म्हणलं हो.
फायनल नसती पळवली गाडी तुम्ही? अंधारात. म्हणजे पायामुळे तुम्हाला आधी म्हणजे वाटतं
नाही, भीती नाही. लागलं केलं एका फडानं काय कोण म्हातार होत नाही. लागलं केलं तर पुढं जरा गाड फिड होत, अडचणी येते त्या अंधारात.
म्हणजे अंधार असल्यामुळे.
हा, अंधार असल्यामुळे पळवली सुद्धा.
दादा, हे काय बरं का, पण अंधार बिंधार पडला असतं जर सेमेल राहिला असतं तर अंधारात राजा वेगळी कमाल धावतो.
<laughs>
अंधारात लय पळते राजा.
अंधारात कसं आहे?
जोपर्यंत लाईट आहे तोपर्यंत लय पळणार. लाईट झाल्यानंतर परत हळूहळू हळूहळू कमी करणार स्पीड, दिसायच बंद झाल्यानंतर पण.
अंधारातली कमाल त्याची वेगळीच राहते. ते काय करू शकतो ते त्यालाच माहिती. म्हणून आम्ही होतो आपलं नेवान. त्या दिवशी आम्हाला एकदम बर्डन सुद्धा नव्हतं सकाळपासूनच. आम्ही आज गोलालाच राहणार एवढी आमची अपेक्षा होती.
100%.
100% गोलालाच राहणार. आम्हाला नंबर नको आहे, पण सेमी पास करून आम्ही गोलाला जाणार एवढ्या खात्री आमची.
दादा मग मला सांगा दादा, नाही तर मी तुम्हाला स्पष्ट विचारतो काय प्रश्न, भरपूर दिवस मिळाला नाही. अजून पण परिस्थिती तुमची म्हणजे पहिली आहे तीच परिस्थिती, बदलली नाही परिस्थिती?
हाय तीच आहे.
आज मला सांगा, ज्यांच्याकडे ज्यांची ज्यांची तुमच्या लेवलला ज्याचा ज्याचा बैल पळा त्याची टॉपला गेली परिस्थिती, पण तुम्ही बैला भोवती अजून पण तुम्हाला भरपूर म्हणजे फोन येतात की बाबा हे करा, करार करा वगैरे. का करत नाही करार?
होय, येते. कसं होतंय जरा करार करायचं म्हणजे वायशी वाईट वाटत.
करार करा, अडचण काय आहे? काय
नाही हो, एकाच नाही पण वाईट वाटतं. उद्या करार करणारा समोरचा माणूस जर ते आपल्यासारखाच असला, म्हणजे समंजस, आपल्या समंजसपणाचा, तर ती जुळणार.
आपल्या लेवल, 100% करणार करार.
हा, मग करणार.
तुम्हाला जर माणूस तसा दिला समजा, मी आता स्पष्ट विचारतो, तर तुम्ही करणार करार?
होय, करणार की. पण आपल्यासारखा म्हणजे समजून घेणारा जर तो
मला तुमचं म्हणणं आहे की बाबा जे काय असेल ती समयगाम्यानं म्हणजे
हा, सम्यागाम्यानं आपलं आपलं हा तुम्ही पोरानो करताय हाय व्यवस्थित हे असा म्हणणारा पाहिजे. नाहीतर तुम्ही हिथंच पायरा हीच का केला आणि तिथंच तो ड्रायव्हर का बसवला असं जर म्हणणार असला तर ते आपल्याच्यानं जुळायचं नाही.
तुमचं म्हणणं आहे की करार करायचा तर आम्ही टॉपच, म्हणजे राजाला तुम्ही आजपर्यंत कधी अंधारातलं जास्त पैर घातलंच नाही, तर तुम्ही चांगलेच पैर घालता, चांगल्याच पैऱ्यात खेळता.
आता कुठं आम्ही जर वायदी जर घेतली असती तर आमची परिस्थिती बदललीच असती ना. म्हणजे आम्ही असं म्हणजे वेगळं काय केलेलं नाही. हा या मग त्याच चांगल्यातच पायऱ्यात पळतो ना बैल. आणि जर वायदी घेत असतो तर आम्ही आज बंगलं बांधून राहिलो असतो.
बर, म्हणजे तुमचं बरं का मित्रांनो, माझ्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की राजा हा टॉपच्याच पायऱ्यात पळणार, परंतु राजाचा करार करायचा आहे. मी ओपन म्हणजे माझं म्हणणं आहे की करायचा करार, म्हणजे दादाचं काय म्हणणं आहे मला माहित नाही, पण माझं म्हणणं आहे की दादा करार केला पाहिजे. ही कुठेतरी दादा परिस्थिती बदलली पाहिजे. ही एक बैल लय तर अजून 4, 5, 6 वर्ष पळू शकतो.
अजून 5-6 वर्ष आहे.
हा, 5-6 वर्ष पळू शकतो. 6 वर्ष बैल अजून पळणार, 6 नाही 7 वर्ष सुद्धा पळेल राजा. राजा राजा आहे शेवटी.
राजा राजा.
परंतु तुम्ही करार केला पाहिजे, भलं वर्षाचा करा, 7 महिन्याचा केला. तर मित्रांनो, ज्याला कोणाला करार करायचा आहे कॉन्टॅक्ट साधा मला. आणि चला म्हातारी जरा मुलाखत घेऊ.